हॅथवे साईस्टार आणि Maze Kokan आयोजित खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा हा महिला दिनानिमित्त विशेष कार्यक्रम सात मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता खेड भरणे मार्गावर शिवनेरी नगर येथील पाटणे लॉन या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे.
या कार्यक्रमात विशेष म्हणजे खेड तालुक्यात समाजात विविध क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्वप्ना यादव, खेडमधील नामांकित स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर साधना धारिया, सरकारी वकील ॲडव्होकेट मृणाल जाडकर उपस्थित राहणार असून त्यांच्या हस्ते मान्यवर महिलांचा सन्मान आयोजित करण्यात येणार आहे. Maze Kokan आणि हॅथवे साईस्टारच्या वतीने सन्मानित करण्यात येणाऱ्या महिलांची नावे पुढीलप्रमाणे. अंकिता शिगवण. अंकिता शिगवण यांनी गेल्या अनेक वर्षांपासून तालुक्यातील निराधार लोकांसाठी त्यांच्या रोजगारासाठी मोठं काम केलं. विविध योजनांचा लाभ त्यांनी महिलांपर्यंत पोहोचवून त्यांना मदतीचा हात दिला आहे. ग्रामीण भागातील निराधार विधवा महिलांसाठी अंकिता शिगवण म्हणजे देवदूत आहेत अशा भावना व्यक्त केल्या जातात. प्रणाली प्रकाश जंगम. सामान्य गृहिणी ते यशस्वी व्यावसायिका म्हणून नावारूपाला आलेल्या प्रणाली जंगम यांनी कावेरी गृह उद्योग स्थापन करून आपल्या व्यवसायात उत्तुंग भरारी घेतली आहे. दोनशे पन्नास रुपयांपासून सुरू केलेला गृह उद्योग आता लाखोंची उलाढाल करत आहे. तसेच अनेक महिलांना रोजगार देखील मिळवून दिला आहे. नयना जाधव. साथी सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून शेकडो ग्रामीण भागातील महिलांना विविध व्यवसायांचे प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्याचे विशेष कार्य यांनी केले आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून सामाजिक कामांमध्ये त्यांनी विशेष कार्य केले. गरीब मुलांना दत्तक घेऊन त्यांनी त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी देखील घेतली आहे. ग्रामीण भागातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांचे फार मोठे योगदान आहे. संजीवनी संजय शेलार. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान राज्यातील ग्रामीण भागातील गरिबीचे निर्मूलन करण्यासाठी उमेदच्या माध्यमातून सी टी सी म्हणून त्या कार्यरत आहेत. महिलांच्या मार्गदर्शनासाठी आणि त्यांच्या सहकाराच्या तसेच उद्योगाच्या माध्यमातून त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी त्यांची धडपड वाखाणण्याजोगी आहे. हर्षदा पार्टे. कोकणातील अत्यंत ग्रामीण भागातील हर्षदा पार्टे ही मुलगी संपूर्ण भारतात विशेषतः राजस्थान, मुंबई, औरंगाबाद तसेच दिल्ली अशा विविध ठिकाणी तायक्वांदो या शालेय क्रीडा प्रकारांमध्ये सुवर्णपदक पटकावले आहे. विशेष म्हणजे मुंबई विद्यापीठातून राष्ट्रीय स्पर्धेसाठी फक्त दोन मुली निवडल्या गेल्या होत्या, त्यामध्ये हर्षदा पार्टेचा समावेश आहे. तसेच बाराव्या नॅशनल स्पर्धेमध्ये देखील तिने सुवर्णपदक मिळवले आहे. दुसऱ्या ओपन इंटरनॅशनल तायक्वांदो स्पर्धेत देखील तिने सुवर्णपदक मिळवलं आहे. कोकणातल्या एका खेडेगावात राहणाऱ्या मुलीचे क्रीडा प्रकारात घवघवीत यश आहे.